किती वाजले आता?
2 वाजून 4 मिनिटं झाले. सकाळी 10:30 वाजेपासून RTO कार्यालय नाशिक या ठिकाणी गाडी पासिंग करण्यासाठी, फिटनेस पासिंगसाठी गाड्या उभ्या आहे. पण शासनाने काहीतरी गोंधळ घातलेला आहे. RTOच्या वेबसाईटवरून गाड्यांची अपॉइंटमेंट बंद केली आहे आणि प्रायव्हेट कंपनीच्या याच्यावरून अपॉइंटमेंट चालू केली आहे आणि OTPच्या नावाखाली एक गाडीला 10-10 मिनिटं घेत आहे आणि 3 वाजेनंतर अपॉइंटमेंट बंद होतीये. रिक्षा चालक हा उपाशी तापाशी आलेला आहे. 12 वाजता त्याची गाडी पास करून सोडली पाहिजे होती. हे असं न करता ही प्रायव्हेट कंपनी कोणती रोज मार्ट आहे आणि या कंपनीला इथं नाशिक शहरात रिक्षा पासिंग करण्यासाठी किंवा इतर वाहनांच्या पासिंगसाठी मशीनची जी हे दिलेली का म्हणतात परवानगी, तर ऑलरेडी आम्ही 800 रुपये रिक्षा पासिंगसाठी फी भरलेली असताना यांनी PUC मध्ये गाड्या फेल केलेल्या आहे आणि PUCत गाडी फेल केल्याच्या नंतर 600 रुपये परत मागू राहिले पासिंगसाठी आणि इथं टोकन द्यायला त्यांना वेळ नाहीये आणि काय सगळं चुकीचं करून ठेवलेलं आहे यांनी. आणि ह्या काउंटरला जिथं वेळ द्यायचं बंधन आहे टोकन घेण्याचं. एक मिनिट, आता आपण यांना टोकन देणार यालाच विचारू. दादा उघडा हो खिडकी. हो तांबे साहेब, खिडकी उघडा ना. हे बा, खिडकी उघडत नाही. 2 वाजून 8 मिनिटं झाले. हा, आणि नाही का तुमचं टोकन देण्याचं टायमिंग का 3 वाजेपर्यंतच आहे का? त्याच्यानंतर होत नाही का टोकन? नाही नाही, तुम्हाला विचारतो ना, आमच्या सरांशी आमचा काही संबंध नाही, आमचा संबंध तुमच्याशी येतो. तुम्ही सांगा आम्हाला, फक्त माहिती म्हणून सांगा.
मला पण साहेब आहे, मला पण वरती साहेब आहे.
हो असू द्या, तुम्हाला साहेब आहे ना, फक्त 3 वाजे ना. एक मिनिट ऐका ना,
मी फक्त पाट्या टाकायचं काम करतो.
तुम्ही पाट्या टाका, पण त्या पाट्या कशा टाकता ते तर आम्हाला सांगा. तुम्हाला 3 वाजेपर्यंतचा टायमिंग आहे का फक्त टोकन देण्याचा? नाही अहो, पण तुम्ही आज बसा का पण नाही का तुम्हाला तुमच्या कंपनीने सांगितलं असेल ना का 3 वाजेनंतर टोकन बंद आहे, खरी गोष्ट आहे का हे आम्ही विचारतोय ना तुम्हाला.
तिकडे सारखा.
सरांना तर भेटणारच आहे हो आम्ही, त्याच्याबद्दल वाद नाहीये. पण आमचं काम तुमच्याकडे आहे ना, तर जिथं टायमिंगचं बंधन असतं त्या काउंटरला लंच टाइम नसतो हे आम्हाला सांगायचंय. आलं का लक्षात? ज्या काउंटरला तुमचं 3 वाजेचं बंधन आहे तर तिथं लंच टाइम नसतो.
असतो का लंच टाइम?
तुम्ही लंच टाइम घेऊन आमच्या रिक्षावाल्यांना उपाशी मारता का? हा, ही काय पद्धत चालवली तुम्ही? प्रायव्हेटायझेशन करू राहिले, ते अपॉइंटमेंट भेटत नाही, त्यात गाडी फेल करायची, फेल केली का त्याच्यासाठी परत 600 रुपये भरा. हे कुठून द्यायचे पैसे? पूर्ण महाराष्ट्रात रिक्षा पासिंगसाठी 600 रुपये फी आहे. आम्ही रिक्षा पासिंगसाठी तर 800 रुपये भरतोय आणि परत नाही का गाडी फेल केल्याच्या नंतर रिटेस्टिंगसाठी हे लोक अजून 600 रुपये मागताय. ही कोणती पद्धत चालवली या कंपनीनी? ही कंपनी बंद झाली पाहिजे आणि हे कंपनीचं मशीन बंद झालं पाहिजे. जे कोणी नितीन गडकरी साहेब, तुम्ही 144 कोटी रुपये दिवसाला कमावता, त्याच्यात अजून तुम्हाला भर पाहिजे म्हणून हे रोज मार्टा चालू केली का अशा पद्धतीने?
आणि तुम्ही आमचे पेपरवाले लोक 10:30 वाजेपासून उभे आणि तुम्ही एजंट लोकांचे पेपर घेऊन काम करताय असं आम्हाला कळालंय, म्हणून एवढी आम्ही गर्दी घेऊन आलो आता इथं. नाही तर इथं येण्याचं काही कारण नव्हतं आम्हाला. माणसं आमच्या रांगेत उभे आहे आणि तुम्ही एजंटचे काम करू राहिले घेऊन पटापट पेपर घेऊन आणि ह्या काउंटरला राहिलं.
का बरं करत नाही तुम्ही या गोष्टी? का बरं करत नाही? टाइम का बरं लागतोय?
फोन करू करू बोलावताय.
अहो, 10:30 वाजेपासून लोक उभे नाही सगळे.
लोकांना फोन करू करू बोलताय, एजंटला फोन करू करू बोलावताय.
हा,
ओ, 763 गाडी नंबर बघा, किती वाजता पेपर दिले.
तुमच्याकडे पेपर 10:30 वाजेपासून पेपर दिले, तुम्ही एजंटला
10:30 वाजेपासून लोक उभे.
763.
फोन करून बोलवता, हे रांगेत उभे असलेले लोकांचं बंद करता आणि जिथं तुमचं टायमिंगचं बंधन आहे तिथं काउंटरवर लंच टाइम नसतो.
किती वाजता पेपर दिला तुम्ही दादा?
10:15ला पेपर दिला आणि 11:45ला मला पेपर हातात दिला.
कुठे विचारून घ्या, तुमच्या साहेबांना पण विचारा, काही इथं लंच टाइम नसतो. तुम्ही 3 वाजेनंतर टोकन बंद आहे ना साहेब? हा, मग तुम्ही लंच टाइम कसं काय घेता? आम्ही का येडे का इथं रांगेत उभे राहणार आहे आमचे रिक्षा चालक बांधव? लंच घेतला नाही पाहिजे, त्यांना टोकन दिले पाहिजे तुम्ही.
द्या ना ते 763 गाडी नंबर 10:30.
10, 10:30 वाजेपासून आमच्या जर गाड्या इथं उभ्या आहे आणि तुम्ही म्हणता 3 वाजेनंतर
टाइम कितने बजे का है यहाँ पे आने का? 9:30 बजे का है ना?
किधर बोला है 9:30 बजे का टाइमिंग?
लिखो वहां पे, देखो सब जगह लिखा हुआ है।
हाँ, तो हम 10:30 बजे आए, जब से खड़े ना.
क्यों आए 10:30 बजे? 9:30 का टाइम है तो
तुमने स्लॉट दिया है हमको, स्लॉट दिया है.
टोकन तो लोगे, स्लॉट टेस्टिंग का है, टोकन लेने का टाइम
इधर 10 मिनट जा रहा है आपका टोकन देने में.
चालू आहे ना सर.
क्या करे, प्रोसेस वही है तो हम क्या कर सकते हैं भाई?
क्या कर सकते?
9:30 बजे भी लोग आए ना.
तो लंच टाइम नहीं लगाने का जी.
क्यों नहीं लगाने का?
जो काउंटर आप उसके जगह पे दूसरा अल्टरनेट आदमी देने का है.
इंसान वो भी इंसान है, खाना खाएंगे वो लोग भी, ऐसा कुछ नहीं होता अल्टरनेट का।
लंच टाइम के लिए अल्टरनेट आदमी देना पड़ता है. आपके कर्मचारी के जगह पे दूसरा बिठा के टोकन दो रिक्शा वाले को, तुम वेटिंग में नको पड़ो.
आपको जो कंप्लेंट करनी है RTO साहब के पास जाइए, वहां पे कंप्लेंट कीजिए।
RTO साहब के पास गया, वो बोलते हमारे पास नहीं है, उनके पास जाओ. जाके आए हम उधर से, उधर से हम जाके आए. देशमुख सर से मिले, एमआरडे सर से मिले, गुंड मैडम आज छुट्टी पे है, उनको मिल के आए. जो भी प्रॉब्लम है वो गुलाटी साहब से जाके पूछो, रोज माल्टा कंपनी को पूछो. इधर तुम लंच टाइम लगा के इतने लोगों को लाइन में खड़ा करके बिठा रहे, उनको भी खाना खिलाओ ना फिर, इतने पैसे ले रहे तो.
लंगर लगा दूं यहाँ पे?
लगा दो, लगा दो लंगर. पीयूसी में गाड़ी फेल कर रहे हो और 600 रुपए उसके लिए टेस्टिंग के मांग रहे हो, ये क्या संबंध है?
या सगळे या इकडं, या सगळे रिक्षावाले आपले.
एटीएस ते काय तुमचं तेच वापरलंय ना.
सेंट्रल गवर्नमेंट का सिस्टम है, उससे बात करो फिर जाके।
काय अभ्यास करा.
सेंट्रल गव्हर्नमेंटचं जे सिस्टम आहे ना, एम परिवहन त्याच्यावरून होत नाही, त्याच्यावरून इकडे शिफ्ट केलंय ते सगळं.
कुठं आहे मग?
मग दाखवा ना ते आम्हाला, ते नाही का गव्हर्नमेंटचं आहे तर दाखवा गव्हर्नमेंटचं काय त्याच्यात. हे नाही सीने नाही का ते नवीन डेव्हलप केलंय तुम्ही, ते आम्हाला त्याच्यात नाही का नाशिककरांच्या रिक्षा चालकांना किंवा वाहन चालकांना तुम्ही वेठीस धरताय आणि ते वेळेवर काम होणे राहिलं.
हो, 763चं टोकन द्या ना आता, 3 वाजता बंद झालं.
आमचा अभ्यास आम्ही नाही काय येडे गावंढळ लोक आहे, आम्हाला टाइमपास नाही चालत. तुमचं काउंटर बंद नसलं पाहिजे, आमचं हे म्हणणं आहे. तुमच्याकडे जर टाइमचं बंधन आहे, असं करा 6 वाजेपर्यंत तुम्ही चालू ठेवा, 10 वाजेपर्यंत चालू ठेवा. जेवणाच्या किती सुट्ट्या घ्यायच्या तेवढ्या घ्या, आम्हाला त्याची काही घेणं नाही.
हो, काय म्हणतो?
हा, काय तुम्ही चुकीचं करू राहिले इथं आणि एवढे लोक लाईन मध्ये लावून धरले तुम्ही.
हो तांबे साहेब, मी काय बोलतोय, 763.
आणि जी गाडी तुम्ही फेल केलेली आहे ना,
अरे एक आदमी चुप होगा तब तो दूसरे की बात सुनेंगे। वो बोलता जा रहा है, बोलते जा रहा है, उसकी बात सुने फिर।
तुम चिल्ला चिल्ला काय करो है?
तुला मत
चिल्ला काय करो है?
असं दारा त्यांच्यावर दारा.
बोल रहा मैं.
चिल्ला काय करो है?
या पद्धतीने हे प्रायव्हेट
हाँ
दादागिरी क्यों कर रहे दादागिरी?
कंपनीवाले असे काम करू राहिले, दादागिरी चालू आहे यांची.
हाँ, इधर क्या तुमने ये लगाया क्या?
कौन कर रहा है यहाँ पे?
हे बा एवढे लोक इकडं इकडं माणसं
चिल्ला काय करो है?
हुकुमशाही कर रहे क्या?
दाखवा एवढे. हा,
चिल्ला काय करो है?
आवाज नहीं करने का.
इधर जान के हाँ?
मराठी बोल, मराठी.
जास्त झाला तुला.
तू बाहर निकाल फिर.
मराठीत बोल ना. महाराष्ट्रात राहतो, महाराष्ट्रात खातो, जास्त बोलतो का?
कंपनीचा आहे घ्यायला.
बाहेर येतो.
इथं लंच टाइम नाही, आम्ही 10 वेळेस सांगतो आणि एवढ्या लोकांना वेटीस धरलाय तुम्ही.
मराठीत बोलायचं थोडं, हिंदीमध्ये बोलते आमच्याशी.
अहो, तुम्ही तो काम करता मग आता ते आता 763 गाडी नंबर बघा ना.
तुम्ही फोन करून एजंट लोकांना बोलवताय आणि जो माणूस ज्याची रिक्षा आहे त्याला नाही का रांगेत उभं केले तर त्याला देत नाही टोकन. तुम्ही सकाळी 10:30 वाजेपासून असलेले
बाय आलेले लेडीज.
होल्डर आहे, परमिट होल्डर इथं उभा आहे.
सकाळपासून त्या लेडीज बाया बसलेल्या इथं.
हो, त्याच्यात बघा ना, 763.
सगळे त्यांच्या टोकन मुळे.
एजंट अर्धा तास खिडकी सोडत नाही.
नाही नाही, एजंट सोडत नाही. आपलं सरक सरक असं करतो.
विषय असा आहे, तुम्ही सगळ्यांना टोकन द्या, पण जे रांगेत उभे त्यांना तुम्ही का त्यांचा विचार करत नाही? तुम्ही फोन करून करून बोलवताय बाहेरच्या लोकांना आणि जे इथं रांगेत उभे त्यांना सोडून देऊ राहिले, काय उपयोग आहे हा? मग
बोलायला गेलं का ते वरून त्यांचं वेगळं आहे.
आणि आता तो माणूस काय म्हणतो, इथला इन्चार्ज जो मॅनेजर आहे, काय नाव त्याचं, गुलाटी, तो म्हणतो सुबह 9:30 बजे क्यों नहीं आए तुम, 9:30 बजे क्यों नहीं आए तुम? अरे आम्ही मीटर पासिंग करूनच इकडे येणार ना.
तसं ठेवायचं.
हा, मीटर पासिंग करूनच येणार ना. ही अशी प्रायव्हेट कंपनीची मनमानी आहे, ही मनमानी बंद झाली पाहिजे.
पेपर घ्यायला लावा आपले.
जे आमच्या रिक्षा चालकांचे पेपर दिलेले ते ताबडतोब तुम्ही टोकनला घ्या आणि लोकांना परेशान केलंय तुम्ही.
आलाय ना? OTP आहे नाही
हा हे मराठी बोलणार आहे, तो हिंदी बोलणारा गेला तिकडं, हिंदी बोलणारा गेला तिकडं.
OTP आला नाही. पाठवा पाठवा OTP पाठवा.
हा, आणि कोणत्याही पद्धतीने रिटेस्टिंगचे पैसे भरायचे नाही. सगळे जे कोणी नाही का मोठ्या गाड्या छोट्या गाड्या पासिंग करता, लक्षात घ्या बरं का, रिटेस्टिंगचे पैसे भरायचे नाही कोणीच. त्या नितीन गडकरीला इथं बोलू आपण, त्या मंत्र्याला. 144 कोटी त्याला कमी पडले म्हणून 600 रुपये अजून रिटेस्टिंगचे घेऊन राहिला तो.
काय ग,
ट्रकांना 1000 रुपये, 2000 रुपये.
चालू झालं ते 5
अहो रस्त्यावर पण नाही का ताण आहे, त्या ट्रकवाल्याला कोणी भाडं देत नाही, भाडं दिलं तर त्याच्यात मारामारी, त्याच्यात रस्त्यात पोलिसांचा ताण, सगळ्यांचा ताण.
चालू.
इथं पासिंगला आलं का या कंपनीचा ताण.
RTO म्हणता आमच्या हातात काही नाही, हाताची घडी घालून बसले RTO. ते म्हणता नाही, प्रायव्हेट झालंय त्यांच्याकडे जा, प्रायव्हेट झालंय त्यांच्याकडे. हे म्हणता आम्ही जेवायला गेलो. हे काय जेवायला गेलो? हा, 3 वाजेपर्यंत टोकनचा टायमिंग आहे असं म्हणता. पटापट टोकन द्या आम्हाला, आम्हाला बाकी माहित नाही.
हो, OTP टाका ना.
OTP BTP ते तुम्ही टाका आणि प्रत्येकाकडून OTP मागू नका बिना कामाचा. रोजच चालू झालंय त्यांचा 4-5 दिवसापासून.